मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वांना माहितीच आहे की नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. त्याच बघताच एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून वार्ड क्रमांक एक, दोन, तीन ही रिपोर्टिंग आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आज आम्ही वार्ड क्रमांक चार या वार्डामध्ये आलेलो आहोत, कारण की संपूर्ण भुसावळमध्ये अत्यंत छोटा वार्ड या ठिकाणी झालेला आहे. मात्र पंधराशे ते सोळाशे मतदारांची संख्या मात्र या ठिकाणी आहे. अत्यंत बिकट परिस्थिती आहे वार्ड क्रमांक चारची, कारण की या ठिकाणी नागरिक आम्हाला दिसून आलेले नाही आहे. नेमकं नागरिक या ठिकाणी कु कुठे आहेत आपण आपल्या सर्वांना माहितीच असेल की दोन हजार अठरामध्ये रेल्वेचं एक मोठं अतिक्रमण या ठिकाणी झालेलं होतं. तेच बघता सर्व त्या ठिकाणी नागरिक त्या ठिकाणी इकडे तिकडे झालेले आहेत. बरेचसे प्रश्न या ठिकाणी समोर आलेले आहेत. या ठिकाणी रेल्वेचा जो पूर्ण परिसर होता, जे स्था नागरिक होते, जे घरं होते त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात आलेले होते. आपल्याला या ठिकाणी चित्र या ठिकाणी दिसत असेल की संपूर्ण अतिशय जंगल या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. जेव्हा आम्ही रिपोर्टिंग करत असताना जेव्हा वार्ड क्रमांक चारमध्ये गेलो तर आपल्याला आम्ही लिंपस चे जे बुद्धविहार आहेत त्या ठिकाणी आम्ही सुरुवात केली. तिकडनं आम्ही सुरुवात करत असताना जेव्हा आम्ही पंजाबी मस्जिदपर्यंत पोहोचलो तर त्या ठिकाणी अतिशय आम्हाला फक्त झाडं या ठिकाणी बघायला मिळालेले आहेत. मात्र अजून जे काही परिसर परिसर असतील, जे वार्ड क्रमांक चारचे असतील, जे तिथले स्थानिक नागरिक असतील, आम्ही त्यांच्यापर्यंत अद्यापपर्यंत आम्ही पोचू शकलो नाही. मात्र या ठिकाणी खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत की इथले स्थानिक नागरिक कोण आहेत आणि इथले मतदार कोण आहेत आणि यांचे सुखसुविधांचे प्रश्न काय आहेत, यांचे रस्त्याचे प्रश्न अजून कसे होणार, नालीचे प्रश्न कसे होणार, जे मूलभूत गरजा आहेत, जे मूलभूत सुविधा आहेत त्यांच्यापर्यंत कसे पोचणार आहेत, हा एक खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. जे याच्यावर चार नंबर वार्डामधून आपली आपली जी दा दावेदारी दाखल करणार आहेत ते मात्र हे स सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न कसे सोडवतील, त्यांचे मूलभूत सुविधा गरजा कसे पूर्णता करतील, हा एक खूप मोठा प्रश्नचिन्ह चार नंबर वार्डमध्ये समोर आलेला आहे.
की जे कोणी उमेदवार या ठिकाणी आपली उमेदवारी दाखल करणार आहेत ते यांच्यापर्यंत कसे पोचतील आणि मात्र जे ति-, तिथली जी वास्तविक परिस्थिती आहे ही तुमच्या समोर आहेत की त्या ठिकाणी नागरिक आम्हाला अजूनपर्यंत दिसलेले नाही आहेत. काही भाग सुटला असेल, ज्या ठिकाणी नागरिक असतील ते आमच्या अपडेटमध्ये नसेल किंवा काही झालं असेल ते आम्ही या ठिकाणी मान्यता करतो. पण जी आम्ही रिपोर्टिंग करीत असताना फक्त आम्हाला जंगल आणि ग-, उद्ध्वस्त घरं या ठिकाणी बघायला मिळालेले आहेत. मात्र हे चित्र चार न-, चार नंबर वार्डचं तुमच्या समोर आहेत आणि या ठिकाणी जे नागरिक आहेत, जे उमेदवार असतील ते या, अ, नागरिकांना काय दो-, विकासाचं धोरण देणार आहेत, काय आपले आश्वासनं देणार आहेत आणि नागरिक यांना कोणत्या विकासाच्या मुद्द्यावर आपला विश्वास टाकणार आहेत आणि कोण उमेदवार या ठिकाणी विजय होणार आहेत, हे सगळ्यात मोठं संपूर्ण भुसावळचं लक्ष या ठिकाणी लागून आहेत. तर एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून आम्ही जेव्हा रिपोर्ट केली चार नंबर वार्डची, तर ही वास्तविक परिस्थिती आणि वार्ड क्रमांक चारचे दर्शन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. आपण असेच जे आम्ही आता पुन्हा, अ, वार्ड क्रमांक पाचचीही रिपोर्टिंग आम्ही तुमच्यापर्यंत करणार आहोत. त्याचबरोबर पूर्ण संपूर्ण भुसावळ नगरपालिकेचे पंचवीस वार्डाचे दर्शन आणि वास्तविक परिस्थिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण एम एच नाईन्टीन न्यूजसोबत जुळलेले राहा, बघत राहा M H nineteen news. Bureau chief Joyeb सय्यदसोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.